नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कापसाचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तरी कापूस बाजारभावामध्ये वाढ होताना दिसत आहे. तरी तुम्ही चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे सावनेर, जिथे आवक 2100 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7100 रुपये, जास्तीत जास्त दर 7200 रुपये व सर्वसाधारण दर 7150 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वरोरा, जिथे आवक 620 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6700 रुपये, जास्तीत जास्त दर 7565 रुपये व सर्वसाधारण दर 7200 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिथे आवक 6000 क्विंटलची झालेली आहे. सर्वात जास्त आवक येथे झालेली आहे मित्रांनो. कमीत कमी दर 6000 रुपये मिळालेला आहे, जास्तीत जास्त दर 7625 रुपये मिळालेला आहे आणि सर्वसाधारण दर 6500 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 33 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 7450 रुपये, जास्तीत जास्त दर 7500 रुपये व सर्वसाधारण दर 7475 रुपये प्रति क्विंटल इतका मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे काटोल, जिथे आवक 85 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6600 रुपये, जास्तीत जास्त दर 7250 रुपये व सर्वसाधारण दर 7150 रुपये मिळालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. तर तुमच्याकडे कापूस बाजार भाव किती प्रमाणात वाढलेले आहे ते कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारची शेतीशी रिलेटेड आणि बाजारभावाशी रिलेटेड व्हिडिओज बघायला मिळतील. आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा.